अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. स्वामी भक्तांनी कुठल्याही नकारात्मक घटनेत अडकू नये म्हणून स्वामी सतत प्रेरणा देत असतात आणि ते प्रेरणा देण्याचे एक छोटंसं महत्त्व म्हणजे हे स्वामी संदेश असतात. आजचे स्वामी संदेश सांगण्यापूर्वी एक प्रार्थना सांगणार आहे, ती दररोज स्वामींसमोर बसून म्हणायची आहे, ज्यामुळे निश्चितच संकटांचा वेग कमी होईल. हात जोडून आलो तुमच्या दारी, संकटांना स्वामी पाठवा माघारी. ओम क्षमस्व जन्म जाता, सार्थक करतो जन्म आता. मागणे माझे हेच समर्था, नाही भीती कसली उरली. माझ्या पाठीशी तुम्ही असता माऊली, काळजी उद्याची तुम्हा स्वामी. संकटांना स्वामी पाठवा माघारी. न चुकता दररोज स्वामींसमोर ही प्रार्थना म्हणायची आहे. चला तर मग पाहूया काय आहेत आज तुमच्यासाठी स्वामी संदेश आणि स्वामींचे मार्गदर्शन. जर तुम्ही या पर्यायाला स्पर्श केला असेल तर पाहूया आजचे तुमच्यासाठीचे स्वामींचे मार्गदर्शन. तुझ्या प्रश्नाचं उत्तर मी तुला केव्हाच दिलं आहे. एक वेळा मला नाकारलं तरी चालेल, पण त्या उत्तराला नाकारू नकोस. नेहमी समाधानी राहावं, कारण सुखाची लालसा हीच नव्या दुःखाला जन्म देते. लवकरच येईल ती वेळ जेव्हा सर्व तुझ्या मनाप्रमाणे होईल. अरे संकटांना घाबरून तू डगमगू नकोस. ज्याने हे विश्व निर्माण केलं आहे, साक्षात ते ब्रह्मांड नायक तुझ्या पाठीशी आहे. मग चिंता कसली? अरे बाळा, उदास असशील तर माझं नाव घे, दुःखी असशील तर माझं ध्यान घे, मार्ग भेटत नसेल तर माझे विचार घे. एवढ्याने देखील समाधानी नसशील तर अक्कलकोटची वाट घे. तयार करा स्वतःला कुठल्याही परिस्थिती सावरण्यासाठी. खंबीर बनवा स्वतःला काहीतरी ठाम निर्णय घेण्यासाठी, कारण खूप लोक तुमच्या एका चुकीची वाट बघत आहेत. तुम्हाला मागे खेचण्यासाठी ती संधी त्यांना कधीच द्यायची नाही. आणि बाळा, सर्वात मोठं यश सर्वात मोठ्या निराशानंतर मिळतं. त्यामुळे असा खचून जाऊ नकोस. मी आहे तुझ्या पाठीशी, काळजी करू नकोस. सगळं तुझ्या मनासारखं होणार. आपल्या सामर्थ्याची ओळख करून द्यायची असेल तर अक्कलकोटला जा. अडचणीत असशील तर गाणगापूरला जा. नवीन काही करायचं असेल तर गुरुपीठाला जा. स्वामी म्हणतात, तू मन छोटं नको करू. जिथे तुझे आपले तोंड फिरवतील तिथे मी तुझी साथ देईन.
आणि काय काय बाळा, तुझा आमच्यावर विश्वास नाही ये का रे? मग एकटा झुरत बसण्यापेक्षा आम्हाला हाक का मारत नाही? मी आहे ना सदैव तुझ्या पाठीशी. लक्षात घ्या, माणसाने कधीच कल्पनेच्या साम्राज्यात राहू नये, कारण ते चुकीचे आहे. त्या तुलनेत हे जग नकोसं वाटतं. माणसाने वास्तव्याची जाणीव कधीच विसरता कामा नये. कल्पनेच्या साम्राज्यात वावरणारी माणसे स्वतःही दुःखी राहतात आणि इतरांनाही दुःखी ठेवतात. जर तू प्रॉब्लेमवर लक्ष देशील तर तुला ध्येय दिसणं बंद होईल आणि जर तू ध्येयावर लक्ष देशील तर तुला प्रॉब्लेम दिसणं बंद होईल. विश्वास ठेव, जोपर्यंत स्वामी तुमच्या सोबत आहे तोपर्यंत कोणीही तुम्हाला हरवू शकणार नाही. अरे उघडतील सगळे रस्ते, तू संकटांसमोर उभा राहून तर बघ. सगळं मिळेल तुला, तू थोडी जिद्द करून तर बघ. वाईट काळ आला की सगळे साथ सोडतील, पण तुम्ही अर्जुनासारखं स्वामींना शरण तर जा, स्वामी मित्र बनून मदतीला येतील. आळस करू नये, कामे वेळेत करण्याचा प्रयत्न करा, आनंदाची बातमी मिळेल. जुन्या वाटेवर अडचणी आल्याशिवाय नवीन वाटांचा शोध पण लागत नाही. जीवनात स्वतःला न पटणाऱ्या गोष्टी स्पष्टपणे न करतो त्याला कधीच पश्चातापाची वेळ येत नाही. सर्वांना हसवा, पण कधी कोणावर रुसू नका. सर्वांचं दुःख वाटून घ्या, पण कधी कोणाला दुखावू नका. सर्वांच्या वाटेवर दीप लावा, पण कोणाचं हृदयच जाळू नका. हीच जीवनाची रीत आहे. जसे पेराल तसंच उगेल. आणि ज्या भक्ताला श्री स्वामी समर्थ नामाचं सामर्थ्य कळलं त्यालाच आयुष्यात कुठल्याही आधाराची कधीच गरज पडत नाही. कारण सृष्टी निर्माण करणाऱ्याला देव म्हणतात आणि तुमची संकट हरणाऱ्याला साक्षात ब्रह्मांड नायक म्हणतात, हे कधी विसरू नका. किती विपरीत परिस्थिती असू द्या, मनुष्य श्वास घ्यायला विसरत नाही. तो कोठून ना कोठून हवेचा शोधून श्वास घेतल्याशिवाय राहत नाही. त्याचप्रमाणे यशाची ओढ लागलेला मनुष्य कितीही विपरीत परिस्थिती असू द्या, यश खेचून आणतोच. परिस्थितीला कारण बनवणं बंद करा आणि लक्षात घ्या, दुःखात देवाला आठवण्याचा अधिकार त्यांनाच असतो ज्यांनी सुखात त्याचे आभार मानले असतात.
आयुष्यात नक्की काय करायचं आहे विचार करण्यात वेळ घालवू नका, कारण एकदा वेळ गेली की तुम्ही त्या गोष्टी परत करू शकणार नाही. नंतर वेळ ठरवेल तुम्ही काय करायचं आणि सतत स्वामींच्या सानिध्यात राहा. आता काय ते एका तुम्ही कधी बसमध्ये शेवटच्या सीटवर बसून प्रवास केला असेल तर करा, कारण लक्षात येईल की मागच्या सीटवर धक्के जास्त बसतात. बस चालक सर्वात सारखा असतो, मग असं का गती सुद्धा सर्वांसाठी सारखी असते? लक्षात घ्या, आपण बसमध्ये बसून प्रवास करतो, त्या बस चालकापासून तुम्ही जितके दूर तितके प्रवासात धक्के जास्त. आपल्या जीवनात सुद्धा हा सिद्धांत लागू होतो. बघा, जीवन प्रवासात विश्वचालक जो परमार्थ आहे त्यापासून आपण जितके दूर तितके या प्रवासात धक्के जास्त खावे लागतात. म्हणून आपण आपल्या धक्काधक्कीच्या जीवनात थोडासा वेळ आपल्या गुरुजवळ देवा बसा. आपल्या जीवनातील गोष्टी त्यांना मनापासून सांगा, अगदी कळवळून सांगा, मग चमत्कार बघा. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. जर तुमचा या शक्तीवर विश्वास असेल तर आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि एक लाईक करायला विसरू नका. लक्षात ठेवा, तुमचं एक लाईक प्रेरणा देतं आणखीन स्वामी संदेश बनवण्यासाठी. जर तुम्ही या पर्यायाला स्पर्श केला असेल तर पाहूया काय आहे तुमच्यासाठी स्वामी संदेश आणि स्वामींचे मार्गदर्शन. माणसाने कितीही प्रयत्न केले तरीही सुद्धा अंधारात सावली, म्हातारपणी शरीर, आयुष्याच्या शेवटच्या क्षणी पैसा कधीच साथ देत नाही. साथ देतात ती फक्त आपण जोडलेली माणसे. त्यामुळे माणसे कमवा. स्वामी सेवेत आलो की आपल्याला काहीच ठरवावं लागत नाही. जे आपल्यासाठी चांगले असेल तेच स्वामी आपल्या आयुष्यात घेऊन येतात. त्यामुळे चिंता करू नका, कारण तुम्ही जेव्हा जन्माला येणार त्याच्या अगोदरच तुमचं भाग्य, प्रारब्ध आणि कर्म लिहिलेले असतात. वेळ कोणतीही येऊ, मन विचलित होऊन न देता परिस्थितीचा सामना करायला हवा. परिस्थिती कायम राहत नाही. वाईटानंतर चांगले दिवस येतच असतात. तुझ्या मनातील सर्व इच्छा लवकरच पूर्ण होतील. स्वतःला कमी लेखू नकोस. तुझं यश तुझ्या नशिबात लिहिलेलं आहे. आज जरी कितीही वाईट वेळ असली तरी तुझी मनोकामना लवकरच पूर्ण होईल. स्वामी तुझी मनोकामना नक्की पूर्ण करतील. मनातील शंका नक्की दूर होईल. हेही दिवस निघून जातील. तुझ्या मनाला लवकरच शांती मिळेल. कोण म्हणतं तुझं चांगलं होणार नाही? आजपासूनच तुझे चांगली वेळ सुरू होईल. फक्त एक करचे आहे तू त्याच्यात.
त्याच्यात समाधानी राहा. तुला कधीच काही कमी पडणार नाही. आता येणारा प्रत्येक दिवस आनंदातच जाणार. मनातील कुविचारांना आजच काढून टाक. तुझ्या आयुष्याचं कल्याण झाल्याशिवाय राहणार नाही. आता तुझेही सुखाचे दिवस येणार. चिंता करू नकोस. आता सगळं सगळं उत्तम होणार. तू जो विचार करत आहे अगदी तसंच होणार. आता येणारा प्रत्येक दिवस हा सुखाचाच असणार. अडचणीत असशील तर खचू नकोस. माझ्यावर विश्वास ठेव. तुझ्या आयुष्यात चमत्कार घडेल. महाराजांचं नाव घे, वाईट वेळ निघून जाईल. सगळे साथ सोडतील. स्वामींच्या चरणांवरती डोकं ठेवून तर बघ, जे संकट प्रॉब्लेम होते त्या दिवशी संपतील. संध्याकाळपर्यंत खूपच गोड बातमी मिळेल. ठरलं आणि लगेच झालं असं कधी होत नाही. थोडा संयम ठेवा. कष्टाने हाल होतील, पण स्वामी तुम्हाला कधीच हारू देणार नाही. आपण चूक काय करतो की आपल्या आयुष्यात दुसऱ्यांची बरोबरी तुलना करतो. दुसऱ्याची बरोबरी तुलना करतो आणि त्याच्यासारखं वागण्याचा प्रयत्न करतो. तसं करू नका, त्यामुळे तुम्ही तुम्ही राहत नाही आणि तेथूनच प्रॉब्लेम सुरू होतात. ही गोष्ट टाळा, प्रॉब्लेम कमी होतील. प्रॉब्लेम खूप आहे तर मला माहीत आहे की तू या सगळ्यातून बाहेर पडशील. फक्त स्वतःवर आणि लोकांवर अतिविश्वास ठेवू नको. आज दिवस कितीही वाईट असेल, जर नीती चांगली असेल तर सगळ्या गोष्टी साहसी वतीने सांभाळल्या जात आहे. प्रामाणिकपणे सर्व काही करत आहे. तुझं कर्म जर तू स्वच्छ आहे तर मी कधीही वाईट होऊ देणार नाही. माझ्यावर विश्वास ठेव, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. होय, तुमच्या मनात जे चालू आहे ते प्रत्यक्षात येणार, ही स्वामींची इच्छा. चुकल्यांना मार्ग दाखवा, भुकेल्यांना खाऊ घाला, तुमचं कल्याण नक्की होणार. तुझ्या इच्छेपेक्षा जास्त माझं नियोजन आहे. आयुष्यात सगळे दारे तुझ्यासाठी बंद झाले तरीही माझं दार तुझ्यासाठी नेहमी उघडं असेल. फक्त मनापासून नामस्मरण कर आणि बघ, मी आलोच. रोज एक उदबत्ती लावून उदबत्ती संपेपर्यंत स्वामी समर्थ या मंत्राचा जप केल्यास 90% तुमचे प्रॉब्लेम दूर होतील.
तीच उदबत्ती जी होती सोबत ठेवल्यास तुमचे सर्व कामे मार्गी लागतील. उठल्या उठल्या दिवसाची सुरुवात स्वामी नामाने करा. दिवसभर कोणतीही समस्या, प्रॉब्लेम तुमच्या अवतीभोवती फिरणार नाही. एवढी ताकद स्वामींच्या नामात आहे. स्वामी नाम घेता गोड रोज घेता थोडं थोडं बघ, सहज सुटेल तुझ्या जीवनाचं खोड. माझ्या प्राणप्रिय स्वामी भक्तांनो, एकदा की परमेश्वराची आपल्यावर कृपा झाली की मग आपण आपलं आयुष्य आनंदाने जगू लागतो. ती कृपा प्राप्त करण्याचा एकच मार्ग आहे, नामस्मरण. ज्या दिवशी तुम्ही मनातून आणि पूर्ण श्रद्धेने नामस्मरण करायला सुरुवात कराल त्या दिवशी तुमचे प्रॉब्लेम संपतील आणि तुमची इच्छा देखील पूर्ण होईल. जो अतिकठीण प्रसंगातही स्वामीचरणी निष्ठा कायम ठेवून आपलं काम करतो त्याच क्षणी स्वामी त्याच्या सेवेचं फळ त्याला देतात. लक्षात घ्या बाळांनो, नशिबाचे सगळे फासे आपल्या मनाप्रमाणे पडतील असे नाही, पण जसे पडतील त्या परिस्थितीला आयुष्याचा डाव जिंकण्याची जिद्द असावी. अरे बाळा, आमचा हात धरला तर तुझे स्वप्न सत्यात येणारच. स्वामींना माहिती आहे की तुम्ही कशाची किती वेळ वाट पाहत आहे, म्हणून काळजी करू नका. ते तुमच्या फायद्यासाठी त्यांच्या परीने करत आहे. नशिबापेक्षा या श्री स्वामी समर्थ नामावर जास्त विश्वास ठेवा. उद्या येणारी वेळ नशिबामुळे नाही तर या नामामुळे निश्चितच चांगले होईल. कोणतीही सेवा निष्फळ होत नाही. यथा योग्य वेळ आल्यावर त्याचं फळ मिळतंच. सेवा करताना मनात जर मेवा मिळवण्याचा भाव असेल तर सेवेला किंमत राहत नाही. निस्वार्थी सेवा करा. जे तुझं ध्येय आहे ते तुझ्या गुरुशक्तीसमोर विड्याचं पान, सुपारीचा आणि साजूक तुपाचा दिवा लावून सांग, पण त्या व्यतिरिक्त कोणासमोरही ती गोष्ट पूर्ण होईपर्यंत सांगू नकोस. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. जर तुमचा या शक्तीवर विश्वास असेल तर आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि एक लाईक करायला विसरू नका. लक्षात ठेवा, तुमचं एक लाईक प्रेरणा देतं आणखीन स्वामी संदेश बनवण्यासाठी. तर भेटूया नवीन स्वामी संदेशमध्ये. तोपर्यंत स्वस्त राहा, मस्त राहा, स्वामी संदेश ऐकत राहा. धन्यवाद.